वासुदेवाची ऐका वाणी.
दादांनी आणि त्याचप्रमाणे छोट्या छोट्या सगळ्या लेकरांनी, हे आपले भावेश दादा आहेत, या सगळ्या लेकरांनी, कारुण्याताई, या सगळ्यांनी ते प्रकट केलं. तर ती आहे आपली संस्कृती, बरोबर आहे. म्हणजे आपण इतर धर्मांचा आदरभाव राखलाच पाहिजे, बरोबर आहे. मग हिंदू धर्म आहे, अजून कुठला आहे? ख्रिश्चन आहे, अजून बोला पटापट, मुस्लिम धर्म, पारसी धर्म, बरोबर आहे, बंगाली आहेत, बरोबर, अजून जैन आहेत, बौद्ध आहेत, या पंजाबी आहेत, त्या सगळ्यांचाच आपण काय केला पाहिजे?
जैन. जैन. बौद्ध.
जेवढे काय धर्म असतील त्यांचा आदर केला पाहिजे, जेवढ्या भाषा आहेत तेवढ्यांचा आदर केला पाहिजे, बरोबर आहे. परंतु आपली जी संस्कृती आहे, कारण आता आपल्या संस्कृतीची टिकवण्याची काळाची गरज आहे, बरोबर ना. त्यामुळे आपण इतर कुठल्याही ह्याला विरोध नाही आपला, कुठल्याच ह्याला विरोध आपला नाही. प्रत्येकजण आपापल्या परीने एन्जॉय करत असतो, आनंद घेत असतो. पण आज जो वासुदेव तुमच्याकडे आला, बरोबर ना, आपल्या ह्या लक्ष्मीच्या ह्या प्रांगणामध्ये वासुदेव आला, तर वासुदेवाने आपल्याला काय बोध दिला आहे? तर पर्यावरणाचं रक्षण करायचं आहे. बोला, पर्यावरणाचं. पर्यावरण म्हणजे नेमकं काय बाळांनो? कोण सांगेल पर्यावरण म्हणजे काय? पर्यावरण म्हणजे काय? पर्यावरण म्हणजे काय असतं? काय असतं पर्यावरण म्हणजे काय? बोला. नेचर, बरोबर आहे. आपल्या आजूबाजूचा सगळा जो परिसर आहे तो पण पर्यावरणात येतो. मग आपण आपल्या सोसायटीत कचरा टाकायचा किंवा शाळेत जाताना आपण समजा चॉकलेट खाल्लंय किंवा आपण बिस्किट खाल्लंय तर सुद्धा कागद कचरा टाकायचा, रस्त्यावर नाही टाकायचा. म्हणजे आपले जे महानगरपालिका असते किंवा नगरपालिका आहे, गावामध्ये गेलात तर जिल्हा परिषद आहे, मग तिथले पण सफाई कर्मचारी ताई दादा असतात, तर त्यांना सुद्धा त्रास व्हायला द्यायचा नाही, बरोबर आहे. आपले उत्सव छान साजरे करायचे, पण रस्त्यावर कचरा करण्याचा आपल्याला अधिकार नाही. पण जर झाला चुकून आपल्याकडून कचरा, तर आपण तो काढायचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपण उचलायचा प्रयत्न करायचा, बरोबर. तरच निसर्ग आपल्याला काय करणार आहे? वाचवणार आहे. जर आपणच कचरा वाढवला तर काय होणार आहे? निसर्ग आपलाच घात करणार आहे. आता बघा, आपल्या जवळ डम्पिंग रोड होतं, म्हणजे डम्पिंग ग्राउंड होतं, बरोबर ना. मग त्या ठिकाणी तिथून जाताना किती आपल्याला स्मेल यायचा, बरोबर आहे. तो कचरा कोणी केला? काय पक्ष्यांनी केला, प्राण्यांनी केला, वाघाने केला, बरोबर, कुत्र्याने केला, मांजराने केला? नाही. तर कचरा आपण जास्त करतो, माणूस जास्त करतो. त्या आपल्याला खायला काय लागतं बघा वेगळं, बर्गर, बरोबर आहे. तर हे बाकीचे जे काय पदार्थ आहेत ते आपण आणि काय असतं रे बाबा ते काय?
Chinese, Chinese.
Chinese, हां, ते आपलं काम नाही आहे, आपल्याला त्रास होणार, बरोबर आहे. तर म्हणून वासुदेवाने काय काय सांगितलं आहे ते आता लक्षात ठेवायचं. आपलं आरोग्य, शरीरयष्टी मजबूत कमवायची. बघा चेतन दादा कुठे आहेत सगळ्यात मजबूत? बघा, आहे ना, दिसत ना, आहे ना. मग तसं सगळ्यांनी मजबूत, उंच, धिप्पाड आपल्याला व्हायला पाहिजे, म्हणून खाल्लं पाहिजे भरपूर. आईने सांगायला लागतं का म्हणे. आणि दुसरी गोष्ट, वासुदेव काय सांगतोय? घरी पण मदत करायची, म्हणून आपल्या आईबाबांना पण मदत करायची. आणि मोबाईलवर आता आपलं काम नाही, बरोबर. आपलं काम काय? अभ्यास. वासुदेव काय सांगतोय? अभ्यास आपला पहिला महत्त्वाचा. मोबाईल हे तुमचं काम नाही आहे. तुमच्या आई बाबांना विचारा, बघा हे काका आहेत त्यांना विचारा, हे दादा आहेत त्यांना विचारा, ह्या काकांना विचारा, त्यांच्या लहानपणी मोबाईल घेतला का?
काका, तुम्ही मोबाईल वापरला लहानपणी?
मोबाईलच नव्हता.
मोबाईलच नव्हता, ते फार चांगलं झालं. पण आता जो मोबाईल आलाय तोच वाट लावतोय सगळी, बरोबर ना? तर त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही मोबाईल आता अजिबात वापरायचाच नाही. जेव्हा तुम्ही 12वीला जाल तेव्हा गरज लागेल तेव्हा बघता येईल. हां, तर त्यामुळे मोबाईल वापरण्याचे दुष्परिणाम, एक तर तुमच्या नजरा कमी होणार आहेत, हां बरोबर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ऐकायला कमी येणार आता हळूहळू, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, मेंदूचा आपल्याला काय होतं, मेंदूचा विकास होत नाही. आलं ना, तुमचं वयच नाही ते, तुमचं वय खेळण्याचं आहे. मस्त इंडोर खेळा, आउटडोर गेम खेळा, छान छान हे करा. आणि आता आई किती छान वस्त्रामध्ये नटून आहे, बरोबर आहे. आपली संस्कृती आपल्याला आता जपायची आहे, वाचवायची आणि मोठी करायची. म्हणजे कपडे तुम्ही मॉडर्न करा, कपडे घातले तर हरकत नाही, परंतु ते सुद्धा आपल्या संस्कृतीला पोषक घालायचे. मी पण मॉडर्न कपडे घालतो, मी पण टी शर्ट घालतो, बरोबर. तुम्ही बघितलं ना, मी पण पॅन्ट वापरतो, पण कधी कधी आमच्या सांस्कृतिक पोशाखात असतो, आध्यात्मिक पोशाखात असतो, पण असं नाही. परंतु तुम्ही त्याप्रमाणे तुम्हाला सोयीचं वस्त्र वापरा, पण आपली संस्कृती पुन्हा पुन्हा आपल्याला जागी ठेवली पाहिजे. नाहीतर काय होणार आहे, परक्या संस्कृतीचं आपल्यावर आक्रमण होणार आणि आपण नष्ट होणार. म्हणून वासुदेवाचे हे बोल तुम्हाला थोडेसे वाईट वाटतील, तुम्हाला रागवाल तुम्ही माझ्यावर, हरकत नाही, परंतु तुम्हाला 5-10 वर्षांनी वाटेल की चांगलं झालं, आपण प्लास्टिक कमी वापरलं, आपण स्वच्छता नीट राखतोय, आपण घरचं जेवण खातोय, मग घरच्या जेवणातच पौष्टिकता आहे, बरोबर ना. त्यामुळे आता बघा, किशोरभाई हॉस्पिटलमध्ये काम करतात, आमचे महाडिक काका हॉस्पिटलमध्ये काम करतात, त्यांना माहिती आहे बघा किती पेशंट असे आहेत, बरोबर, की त्यांना विनाकारण त्रास होतोय. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरी पण सांगायचं मोठ्या मोठ्या ताईदादांना किंवा आपल्या कदाचित नातेवाईकांना की कोणीही व्यसन करायचं, व्यसनाचा पैसा आपल्याला लावायचा नाही. व्यसन करू आपण केलं ना तर तो दुकानदार मोठा होतो. कोणते असतात ना दुकानदार, ते लोक मोठे होतात, हॉटेलवाले मोठे होतात व्यसन केलं तर. पण आपण म्हणजे जे काही व्यसन हॉटेलमध्ये मिळतं ते, बाकी हॉटेलमधला पदार्थ तुम्हाला गमतीने केव्हा तरी आईबाबांबरोबर जाऊन खाल्लात हरकत नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर कधी कुठलीही वस्तू कोणाची पडली असेल तर आपण सांगायचं, काका हे बघा तुमची वस्तू पडलेली आहे, ही तुमची वस्तू आहे, ती घ्या, बरोबर ना. आणि त्याचप्रमाणे कुठलंही ते ऑनलाईन रमी, ऑनलाईन जुगार हे आपलं काम नाही. ते लोक मोठे होतात. माझ्याकडे किती लोक येऊन रडतायत, त्यांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत, आलंच ना बाळांनो. त्यामुळे आता मी माझं प्रवचन थांबवतोय आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा, बरोबर आहे. आणि नवीन वर्ष पण आपण साजरं करायचं, पण आपलं हिंदू वर्ष कुठलं, गुढीपाडव्याचं, पण आपल्याला आता कॅलेंडरप्रमाणे हे पण वर्ष स्वीकारायचं असतं. त्यामुळे विरोध कुठल्याच गोष्टीला नाही, फक्त विरोध वाईट गोष्टीला, बाकी सगळं चांगलं आहे ते सगळं स्वीकारायचं, बरोबर ना. हां, चला आदेश बोला, आदेश. अलख निरंजन, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, स्वामी समर्थ महाराज की आदेश, आदेश.
श्री गुरुदेव दत्त, जय.